हा ऍक्सिडेंटची भयानकता जरा जास्त वाढलेली आहे.
अहमदाबादच्या विमान दुर्घटनेआधी वैमानिकानं एअर ट्रॅफिक कंट्रोलला एक सिग्नल पाठवल्याची महत्त्वाची माहिती हाती आली आहे. अहमदाबाद विमानतळाच्या धावपट्टी क्रमांक तेवीस वरून एअर इंडियाच्या विमानानं दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांनी उड्डाण केलं. विमानानं उड्डाण घेताच वैमानिकाकडून जवळच्या एटीसीला मेडे कॉल देण्यात आला, पण त्यानंतर वैमानिकाकडून एटीसीला कोणताही सिग्नल देण्यात आला नाही आणि उड्डाणानंतर काही सेकंदातच विमान क्रॅश झालं. मेडे कॉल म्हणजे आपत्कालीन परिस्थितीत विमानातून देण्यात येणारा संदेश. विमान गंभीर संकटात असताना किंवा प्रवासी आणि क्रूच्या जीवाला धोका असताना हा संदेश वैमानिकाकडून देण्यात येतो. काय असतो वैमानिकाकडून देण्यात येणारा मेडे संदेश, पाहूयात ग्राफिक्समधून. मेडे हा शब्द फ्रेंच शब्दापासून तयार झालेला आहे. याचा अर्थ आहे हेल्प मी, थोडक्यात काय तर मला वाचवा असा हा संदेश देण्यात येतो. संकट काळात जेव्हा सर्व मार्ग संपतात तेव्हा वैमानिक मेडे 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 असं तीनदा म्हणतो आणि जेणेकरून कंट्रोल रूमला समजावं की अतिशय महत्त्वाचा संदेश तो देतोय. मेडे म्हणजे वैमानिकाला तातडीच्या मदतीची गरज आहे हे जगात सर्वांना कळतं. हा जागतिक पातळीवर एक नेमका शब्द त्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. फक्त आपत्कालीन संकटात वैमानिकाकडून हा संदेश इतर विमानांनी तसंच एअर ट्रॅफिक कंट्रोलला पाठवला जातो. प्रवासी किंवा क्रूच्या जीवाला धोका असेल तेव्हाही मेडे कॉल केला जातो. विमानात मोठा बिघाड झाला, टेक ऑफ किंवा लँडिंग शक्य नसेल, इंजिन निकामी होणं, विमानात आग लागणं, हवेत टक्कर होण्याचा धोका किंवा हायजॅकसारखी स्थिती असेल तेव्हाही मेडे कॉल करण्यात येतो. मेडे म्हणजे वैमानिकाला तातडीच्या मदतीची गरज आहे हे सर्वांनाच माहिती असतं.